नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सुमन म्हणते, मामा मी ऐकलं आहे की तुम्ही इथून जाणार आहे म्हणून, पण जाण्याआधी पुण्यात एकदा दर्शन घडू दे. मामा म्हणतात, होय पोरी, तुझी आणि माझी भेट होणारच आहे, पण ती कशी म्या काय आता सांगत नाही. तुम्हासनी भेटल्याबगर इथून जायचं नाही म्या. हां, आणि घरला जावा आणि सुखी राहावा आणि माझ्यासाठी कोणाशी भांडणतंटा करू नका. असे बोलून सुमन व दुर्गाप्पा तेथून निघून जातात. आता तळावर लोक म्हणत असतात, मामा आज लई दिवसानं तळावर बरं वाटू लागले बघा. दामू म्हणतो, होय मामा, तुम्ही जेवत नव्हता, कोणी अन्नाला हात लावत नव्हतं बघा. गोदा म्हणते, मामा गावात चूल पेटत होती तर ती लहान मुलांसाठी व म्हाताऱ्या माणसांसाठी, पण ते पण धड कोण खात नव्हते बघा. मामा म्हणतात, कसं आहे, कोणचं बिन दिवस एकसारखं राहत नाहीत, दमधीर पाहिजे असतं. बापू म्हणतो, मामा पण हे काय लपलेलं नाही, हे समजा चंडापानं केलं आहे आणि ह्याचं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. मामा म्हणतात, समद्यांचं कामं झालं नव्हं ते बघा. तर गावातले लोकं म्हणतात, मामा तुमचं जे नुकसान झालं ते भरून निघेल का? मामा म्हणतात, नाही, माझी मेंढरं गेली ती गेली. माणसामागं जी इडापिडा होती त्याच्यासाठी त्याने स्वतःचा जीव घेतला. बापू म्हणतो, मामा आता मोरं मग काय करायचं आहे? तर मामा म्हणतात, आता आलोच आहे तर चंडप्पाला भेटून जावं म्हणतोय. बापू म्हणतो, मामा त्या पापी माणसाला मी काय तुम्हाला भेटू देणार नाही. मामा म्हणतात, चंडप्पाला भेटणं म्हणजे एक कोडं आहे आणि ते कोडं सोडवल्या बघायर मग इथून काय जात नाही. बापू म्हणतो, मामा पण पुण्यांदा असं झालं तर काय करायचं? तर मामा म्हणतात, अरे सारखं सारखं होत असतं का ते? आता सर्व लोक आपापल्या घरी निघून जातात. पुढे आपण पाहतो चंडप्पा व दुर्गाप्पा जेवायला बसलेले असतात. तर चंडप्पा विचारतो, अरे दुर्गाप्पा, तू तळावर भंडारा झालेलं काय सांगितलं नाहीस? दुर्गाप्पा म्हणतो, दादा मी आल्या आल्या घरी तुलाच सांगणार होतो, पण तू दिसलाच नाही. लई लोकं आले होती भंडाऱ्याला, समद्याने प्रसाद घेतला आणि भजन बी झालं आणि अख्खं गाव आलं होतं तळ्यावर, तुम्हीच घरला होता. बरं तुम्ही काय म्हणत होता दादा? चंडप्पा म्हणतो, बरं तुम्हासनी एक काहीतरी सांगायचं आहे. आज पतूर जे झालं ते झालं, पण मी आता काहीतरी ठरवलं आहे. दुर्गाप्पा म्हणतो, कशाचं दादा? तर चंडाप्पा म्हणतो, ज्यांच्या ज्यांच्या जमिनीचे कागद माझ्याकडे आहे ती ते त्यांच्या परत करायच्या. दुर्गाप्पा म्हणतो, दादा तू असं खरंच ठरवलं आहे? तर चंडाप्पा म्हणतो, होय, आज पतूर लई कमवलं आहे. चंडाप्पा म्हणतो, आज पतूर लोक कसं काय होईना पण त्यांनी पैकं माझं परत केलं आहे. मुद्दल तर आले, असं ना तसं व्याज लई कमवलं आपण.
आता जाऊ दे, कुणाचं काय नको आपल्याला. सुमन म्हणते, भाऊजी तुम्ही काय बी म्हणा, पण लोकांसनी लई बरं वाटेल बघा. चंडापाची पत्नी म्हणते, उशिरा का होईना पण तुम्हाला समजलं बघा, हेच लई झालं. दुर्गाप्पा म्हणतो, पण दादा मला एक समजलं नाही, तू एकदम असं कसं काय ठरवलं? चांडप्पा म्हणतो, अरे मला असं आतून वाटलं आणि म्या काय राक्षस आहे वे, मला बी कळतं कुणाची काय अडचणी आहेत ते, पण म्याच लोकांसनी कळणं झालोय रे. चंडापाची पत्नी म्हणते, लोकांसनी त्यांची कागदपत्र मिळाले तर त्यासनी बी समजून जातं की तुम्ही कसं आहे ते. चांगलं म्हणतात, नका काळजी करू. पुढे चांडप्पा म्हणतो, दुर्गाप्पा तुला जेव्हा वेळ भेटेल ना तर समद्यासनी सांग की मला येऊन भेटा म्हणून. इकडे बापू म्हणतो, मामा अजून झोपला नाही तुम्ही? तर मामा म्हणतात, झोप नाही आली र. बापू म्हणतो, मामा तुमचं ते कोडं काय नाही समजलं अजून. मामा म्हणतात, काय गडबड आहे रे तुला? बापू म्हणतो, मामा इथून निघाव म्हणतोय आपण. मामा म्हणतात, तुला जायचं आहे का? बापू म्हणतो, होय मामा, केव्हा आपण घरातून बाहेर पडलो आहे आणि घरातून सांगावं पण आला आहे आणि जाऊ वाटतंय घरी आता. मामा म्हणतात, असं कर तू उद्या सकाळच्याला निघ. तर बापू म्हणतो, मामा तुम्ही? तर मामा म्हणतात, माझं काम अजून झालेलं नाही, मला चंडप्पाला भेटायचं आहे. नुसतं भेटायचं नाही, त्याला बोलायचं बी आहे, पण आता काय बोलायचं आहे ते विचारू नका. हां बरं, आता झोपा, तुमची बी जागरण झाली. इकडे लोक म्हणत असतात, काल तो भंडारा लय मोठा झाला बघा, मी असं कधीच पाहिलं नाही. काय तो प्रसाद, काय तो भंडारा, काय ते भजन. मामा आपल्या गावात आले आणि समद्यांचं कल्याण झालं. पुढे आपण पाहतो दामू बाळूमामाचा फोटो घेऊन येतो. ते फोटो पाहून सकू खूप आनंदी होते. तेवढ्यात तिथे चंडप्पाचा सेवक येतो व दामू त्यांचे घराचे कागदपत्र व जमिनीचे कागदपत्र येऊन देतो. दामू म्हणतो, हे असं कसं काय झालं? तर तो सेवक म्हणतो, काय माहीत नाही, पण तुम्हाला मालकांना भेटायचं असेल तर भेटू शकता. सकू म्हणते, अहो हे सर्व मामानीच केलं आहे बघा. सकू म्हणते, आपण हे मामांना सांगा पाहिजे बघा. दामू म्हणतो, होय, हे कागदपत्र मामांच्या पायावर ठेवायचं आणि सगळं सांगायचं. चंडप्पाला बुद्धी देणारं मामाच आहेत बघ. आता ते मामांची तस्वीर देवरात लावतात. इकडे चांडप्पा म्हणतो, मामा काय बी झालं तर तुम्हाला मला भेटायला यायलाच लागल, कारण माझा खेळ अजून बाकी आहे आणि जर नाही आला तर समजलंच काय होतंय ते. पुढे आपण पाहतो तळावर दामू व सको येतात व म्हणतात, मामा तुम्हासनी एक सांगायचं आहे बघा. तर मामा म्हणतात, काय जमिनीचं काम झालं ना व? तर सकू म्हणते, मामा हे तुमचंच कृपा आहे आणि तुमचंच आशीर्वाद आहे म्हणून हे झालं आहे बघा. दामू म्हणतो, मामा तुम्ही आमच्यासाठी लई केलं.
सखू म्हणते, जमीन म्हणजे आमचा काळजाचा तुकडा होता आणि तेच गेल्यावर आम्ही काय करावं? आपली जमीन असून दुसऱ्यांच्या शेतात राबणं आलं, पर कोणाला सांगणार? दामू म्हणतो, मामा तुम्ही आमचं एवढं मोठं काम केलं, आता पुढच्या पिढीची पण काळजी राहिली नाही बघा. मामा म्हणतात, आता ती जमीन हाय तर व्यवस्थित जपा आणि ती कोणाला विकू नका. तिथं दिवसभर तुम्ही कष्ट केला तर लक्ष्मीची कृपा राहते नव. तवा आता दिस रात कष्ट करा. आता जमिनीत देतोय तो भंडारा टाका, समधी काळजी मिटून जाईल पुढची. कसा आहे कृपा आहेच, पण कष्ट बी पाहिजे नव. मामा म्हणतात, आता पुढच्या साली शेतात पीक येईल तवा पंढरीच्या वारीला जाणारी माणसं वाट्यात येताल, त्यांच्यासाठी प्रसाद करा. आपण पैक कमवतो, अन्न कमवतो, त्यातला एक वाटा अशा लोकांसाठी काढून ठेवावा. मूठभर धान्य लोकांसाठी, दारात येणाऱ्या उपाशी माणसांसाठी, मुक्या जनावरांसाठी काढून ठेवा. आणि काय ग यशोदा, तुझी पोरगी कशी आहे? तर ती म्हणते, बरे आहे मामा. तिला बी घेऊन ये कधीतरी तळावर. मामा त्यांना भंडारा लावतात व ते सर्व निघून जातात. पुढे मामा म्हणतात, चंडप्पा तू इथल्या माणसांचं किती बी जिना अवघड केलंस तर समद्यांचं कल्याण करूनच जाईन म्या. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.